नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत घोसाळ्याची भाजी. काही काही ठिकाणी ह्याला घोसाळी म्हणतात, पण काही काही ठिकाणी ह्याला पारोसा दोडका पण म्हणतात. आता का ते माहीत नाही मला, पण त्याला ना आपल्या दोडक्यासारखे फक्त शिरा नसतात, त्याला दोडक्याला शिरा असतात, त्याला शिरा नसतात, म्हणून बहुतेक पारोसा दोडका म्हणत असतील. आणि याला खरं तर याचं नाव घोसाळी आहेत. तर हे ना असं वेल भाजीचा प्रकार आहे, वेलीवर येतात हे. तर ह्याची भाजी खूप पौष्टिक असते आणि खायला पण खूप टेस्टी असते. आणि ही भाजी ना बिना पाण्याची होती, तेलात नुसती, तेलात आणि मिठात. आज मी तुम्हाला फक्त तेलात आणि मिठात शिजून ही भाजी दाखवणार आहे. त्यासाठी घोसाळी घेतलेली आहे, अशी कवळी बघून घ्यायची, तुम्ही पाहू शकता. आणि आत किडकी पण असतात, नीट पाहून घ्यायची म्हणून कट करताना त्याच्या छोट्या छोट्या फोडी करायच्या, का तर आत किडकी राहतात म्हणून. तर तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतले त्या अगोदर, आणि नंतर पण फोडी केल्यानंतर पण त्याला मी पाण्यातून धुवून घेणार आहे. तर याच्यानं मी नीट पाहिलं आतमध्ये खराब आहे का ते, आणि त्याचे छोटे छोटे अशा फोडी करून घेणार आहे. आता आपल्या हे तेलात शिजवायचे, याला पाणी अजिबात टाकायचं नाही, त्याच्यामुळे याच्या बारीक फोडी करायच्या. आणि तुम्हाला जर असं मसाला भरून वांग्यात कसा मसाला भरून करतो आपण तशी भरून जर घोसाळी करायची असेल तर तुम्ही मोठी मोठी ठेवू शकता, पण किडकी असू शकतात म्हणून मी त्याची छोटे छोट्या फोडी केलेल्या आहेत. आणि मला पाणी टाकायचं नाही अजिबात, म्हणून मी पण त्यासाठी पण छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. तर आता हे पाण्यात स्वच्छ धुवून घेतल्या फोडी. आता हे पाणी नितळायला ठेवू आपल्या फोडी. आणि इकडं कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसरं साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पण दाखवते तुम्हाला. आणि याचं ना पूर्ण पाणी असं नितळून घ्यायचं. तर मी ना एक 15 मिनटाखाली 15-20 मिनटाखाली ना मुगाची डाळ भिजत घातली होती. शेंगदाण्याचं कूट घेतले बारीक करून, कढीपत्ता घेतलेला आहे, माझ्याकडं कोथिंबीर नव्हती, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर दुसरं साहित्य लसूण घेतलं आहे असं ओबडधोबड ठेचून, धनेजिरे पूड घेतली, गरम मसाला, लाल तिखट, हळद, जिरे, मोहरी आणि मीठ, एवढं साहित्य आपलं साधे सोपे, जास्त काही साहित्य लागत नाही. आणि तेल गरम की झालं आहे आपलं, आता तेल गरम झालं त्यात मोहरी टाकू, मोहरी तडतडली की जिरे टाकू. आणि तुम्हाला जर काळ्या मसाला वापरून म्हणजे काळं तिखट वापरून जर करायचे असेल तर तुम्ही करू शकता, पण मी लाल तिखट वापरलेलं आहे. मग त्यानंतर गरम मसाला टाकायची आवश्यकता लागत नाही काळा तिखट मसाला वापरल्यास, पण मी लाल तिखटातच करणार आहे. तर आपली मोहरी तडतडली, जिरे फुलले, मग लसण टाकला. लसण पण थोडा लालसर होऊन द्यायचा. आणि लसण लालसर झाला की ज्या फोडी आपण नितळत ठेवल्यात का आपल्या घोसाळीच्या, त्या फोडी त्याच्यात टाकायचा. आणि कढीपत्ता विसरला होता, कढीपत्ता टाकायचा. आणि आपलं लाल झाले आता लसण, मग आता आपण त्याच्यात ही घोसाळीच्या फोडी टाकूयात. आता ना फोडणी देताना मी गॅस बारीक केला होता लसण टाकताना, आता गॅस मोठा करते फोडी टाकल्यानंतर. आणि आता हे चांगलं तेलात मिक्स करून घेते फोडी, आपल्या तेल व्यवस्थित असं लसण ते सर्व फोडींना लागला पाहिजे. आता छान व्यवस्थित मिक्स झालं. आता याच्यातनं आपण जे मीठ, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला हे साहित्य, कोरडे मसाले जे आहेत ना ते सर्व टाकायचे आणि चांगलं मिक्स करायचं मसाले टाकल्यानंतर पण. आणि मसाले टाकल्यानंतर चांगलं मिक्स केलं की नंतर जी आपण मुगाची डाळ ठेवली का भिजत, ती मुगाची डाळ पाणी नितळायचं त्याचं पूर्ण आणि नुसती डाळ डाळ टाकायची त्याच्यात. आणि डाळ टाकल्यास पण ना ते चांगलं मिक्स करायचं आणि त्या एक चांगलं मिक्स केलं डाळ टाकल्यास की नंतर झाकण टाकायचं आणि त्याला ना गॅस बारीक करायचा. झाकण टाकल्यानंतर गॅस बारीक करायचा. आणि हे आता ही कोवळी आहेत घोसाळी आपली, जास्त काही निब्बर नाही, त्याच्यामुळं लगेच शिजतात. एक 5च मिनटाची बारीक गॅसवर वाफ दिली की माझी घोसाळी शिजली. तुमची जर जरा अशी मोठी असतील तर मग जरा वेळ कमी जास्त लागू शकतो त्याला. तर मी आता त्याला झाकण टाकते आणि ते बारीक गॅसवर त्याला एक 5 मिनटं शिजून देते. आणि तुम्हाला जर असं आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीची पण करू शकता, लाल तिखट आणि काळ्या मसाल्याऐवजी. ती पण तशी पण भाजी खूप छान होती. आपण हिरव्या मिरचीचा दोडका कसा करतो तसं सेम त्या प्रोसेसमध्ये करू शकता, खूप छान लागते. पण दिसायला ते लाल तिखटाची छान दिसते म्हणून मी लाल तिखटाची केलेली आहे आणि टेस्ट पण छान येते. तर आता आपण एक 5 मिनिटांनी शिजल्यानंतर दाखवते तुम्ही. तर तुम्ही पाहू शकता त्याला इतकी असं छान तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला, अंगचंच त्याचे पाणी सुटलेलं आहे, तेल आणि पाणी त्याच्यातच ते आपले घोसाळी छान शिजलेली आहेत मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता किती छान त्याला पाणी, मिठाचंच पाणी आणि तेलातच ते मस्त शिजून निघाले तर खूप छान झाले. त्या भाजी आपली दिसायला पण छान दिसत आहे. तर मी एक फोड अशी मॅश करून पाहिली हातावर तर मऊ झाली आपली घोसाळी शिजलेली आहेत. मग आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकते, चांगलं मिक्स करते. शेंगदाण्याचं कूट टाकल्यास मिक्स केल्यास नंतर गॅस बंद करते. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाली आपली भाजी, साध्या सोप्या पद्धतीत लगेच होते. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी घोसाळ्याची सुकी भाजी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण आता टिफिनसाठी अशी सुकी भाजी नक्की करून पहा, खूप पौष्टिक असते, करायला पण सोपी आणि खायला पण टेस्टी आहे आणि शरीराला पण पौष्टिक आहे. आणि पाणी न वापरता फक्त तेलात आपण ही शिजवलेली आहे.